गोंदियाच्या पालकमंत्रीपदी आपली वर्णी लागल्याबद्दल प्रथमतः सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं आपलं हार्दिक अभिनंदन. अं, गोंदियाचं पालकमंत्रीपद आणि अहमदपूर चाकूर मतदारसंघाचा या दोन्ही ता- जिल्ह्यांचा विकास आपण कशा पद्धतीने करणार आहात या संदर्भात काय बोलू?
हा, अगोदर गोंदियाबद्दल विचारला. गोंदियाला पालकमंत्री केल्याबद्दल मी माझ्या नेत्याचे देवेंद्र फडणवीस साहेबाचे, एकनाथ शिंदे साहेबाचे आणि दादाचे आभार मानतो की माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे ती मी निश्चितपणे पार पाडवीन. त्या मतदारसंघाला, त्या जिल्ह्याला जे ज्या काही शासनाच्या योजना आहेत आणि किती बैठका घ्यायच्यात, त्या जेवढ्या बैठका नियमाप्रमाणे घ्यायच्यात तेवढ्या सगळ्या बैठका मी तिथं जाऊन फिजिकली घेणार आहे, मी ऑनलाईन घेणार नाही. कारण त्याच्यामुळं आपल्याला कामाला गती येत असते. प्रत्यक्ष काय चाललंय, कोण काम करायलंय, अधिकाऱ्याची अडचणी, हे माझा पहिला पॅटर्न आहे. मी खुर्ची अडवणारा माणूस नाही, खुर्चीला न्याय देणारा, जनतेला न्याय देण्याचा मी माणूस आहे. म्हणून तिथं जे जे काही शासनाच्या योजना आहेत ते मी देण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे. राहिला प्रश्न मतदारसंघाचा, जरी मी बाहेर राहत असलो तर पूर्ण लक्ष माझं मतदारसंघावर आहे, जिल्ह्यावर आहे. आणि राज्याची जबाबदारी एवढी मोठी दिल्यामुळं आपल्याला राज्याला देखील या सहकारी चळवळीमध्ये निश्चितपणे जास्त प्रत्येक माणूस कसा या सहकारी चळवळीमध्ये जोडला जाईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करून पुन्हा एकदा सहकारी चळवळ महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे असं सिद्ध करण्यासाठी आमची तयारी चालू आहे आणि प्रत्येक माणसाला त्याचा फायदा कसा होईल हे आम्ही बघणार आहोत.
एकंदरीत महाराष्ट्रामध्ये अ, शेतकऱ्यांच्या बाजूने जर विचार केला तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी जास्त आहेत. मग या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची उन्नती साधण्यासाठी अ, सोयाबीनच्या संदर्भाने सहकार विभागाच्या माध्यमातून कशा पद्धतीच्या योजना आपण राबवणार आहात?
आता हे जे आहेत सहकारी माध्यमातून आपण सोसायटीला गोडाऊन देणार आहोत. सोसायट्या दिल्यानंतर गोडाऊनमध्ये माल ठेवता येईल आपल्याला. आता मालाचा भाव कमी आहे तर शेतकऱ्याने देखील ह्या सगळ्या वेअरहाऊसचा, गोडाऊनचा लाभ लोकांनी घेतला पाहिजे. दोन तीन महिन्यासाठी दोन तीन महिन्यासाठी लोकांनी थोडासा वेळ काढावा. आपण ह्या योजनेमधून पैसे साठ टक्के घ्यावेत आणि दोन तीन महिन्यानंतर भाव वाढल्यानंतर आपण त्या ठिकाणी करावा. आता भावाच्या संदर्भात राहिला प्रश्न, तुम्ही सरकारमध्ये काय करणार आहात? तर आम्ही देखील आमच्या वरिष्ठ नेत्याला सांगतोय सोयाबीनचे रेट कमी आहेत, जागतिक लेवलचा हा प्रश्न आहे. दुसऱ्या देशामध्ये खूप मोठं बंपर क्रॉप पिकलंय आणि डेवूशी जे पेंड आहे त्या पेंडीवर भाव ठरले जातात, त्याच्यामुळं भाव आपल्या कमी आहे हे आम्हाला मान्य आहे. पण त्याही संदर्भामध्ये आमचं सरकार विचार करत आहे आणि टप्प्याटप्प्याने आपण न्याय देऊ. साखरेच्या संदर्भात तसंच झालं. एफ आर पी सहा वेळेस आतापर्यंत वाढली आहे.
पण एफ आर पी सहा वेळेस वाढली असताना एम एस पी एकदा देखील वाढली नाही, तेही आम्ही नेत्याच्या कानावर घातलंय. कारण सरकारमध्ये बसल्यावर दोन लोकांचा विचार करावा लागतो, एक पिकवणाऱ्याचा आणि घेणाऱ्याचा. पिकवणाऱ्यापेक्षा घेणाऱ्याची संख्या जास्त आहे, म्हणून त्यांनाही योग्य दरात भेटावा आणि जे पिकवत आहे त्यांना त्याच्या मूल्य किंमत, त्या मालाचे मूल्य भेटावं. अशा प्रकारचं मग नवीन तंत्रज्ञान, कमी खर्चातली शेती, ह्या सगळ्या गोष्टी करून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक बदल आम्ही करणार आहोत.
अ, ज्या पद्धतीनं अ, आपण आजपर्यंत आपली भाषणं बघितली तर आपण दुग्ध व्यावसायिकांना अनन्यसाधारण महत्त्व देत आला, त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बाबतीत जर विचार केला, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत, तर अ, शहरांमध्ये सोया प्रोडक्ट ज्याच्यामध्ये सोया मिल्क असेल, सोया पनीर असेल किंवा जे अजूनही अ, असे पदार्थ अ, या पदार्थांना मागणी वाढताना दिसते, तर सहकार विभागाच्या माध्यमातून सोया प्रोडक्टच्या संदर्भाने कारखाने उभे करण्याच्या संदर्भात आपला काय भूमिका विचार आहे?
हो हो हां, आणि जे काही तरुण आहेत ज्यांचं काही शिक्षण झालं आहे आणि ज्याला त्यातलं नॉलेज आहे, कुणी मुलगा असला तुमच्याकडे बी आला तर मला सांगा, त्याला मार्गदर्शन, गाईड आणि बँक त्याच्या पाठीमागे उभा करतो ना आम्ही. मुलांनी देखील पुढे आलं पाहिजे. कोण करते म्हणून करायचं नाही किंवा सबसिडीसाठी म्हणून करायचं नाही, तर त्याच्यामध्ये ते फिजिबल धंदा आहे का, त्याला किती कॅपॅसिटी लागते, ट्रान्सपोर्टिंग किती, इथून माल कुठे जाणार आहे, थोडासा त्याचा सगळा विचार करून जर कोणी करत असेल त्यांना त्यांना मदत करू ना आपण. दुधाच्या संदर्भात तुम्ही सांगितलं, दूध एक खूप मोठं वरदान आहे आम्हाला शेतकऱ्याला किंवा मजुराला. त्याच्या एवढे पैसे दहा दिवसाला कुठल्या व्यवसायात मिळतात सांगा मला. शेतकऱ्याला तर तीस टक्के चारा घरचा आहे आणि दहा दिवसाला पैसे तुमच्या संसाराला भागणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला खत जे निघणार आहे तो खत शेतीला जाणार आहे, त्याच्यामुळं खत जमीन तुमची चांगली सुधारणार आहे, पोत सुधारणार आहे, तुमचं उत्पन्न वाढणार आहे. पण त्याच्यासाठी नियोजन करावं लागतं. दुधाचा धंदा देखील एवढा सोपा आणि इझी नाही, त्याला सगळं वेळेच्या वेळेत फीड दिलं पाहिजे, त्याची ट्रीटमेंट केली पाहिजे, पाणी चांगलं दिलं पाहिजे. आणि फॅट कसं वाढेल, दुसरं काही मिसळून फॅट वाढवण्यापेक्षा कोणत्या फीडनं फॅट वाढतंय आणि कोणतं फीड एक दरात भेटतंय, ह्या तीन गोष्टीचा आपल्याला ताळमेळ घालावा लागेल. उन्हाळ्यामध्ये थोडा तरी चारा हिरवा असला पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये वाळला चारा जास्त असला पाहिजे, कारण कॅल्शियम कमी पडतंय. पावसाळ्यामध्ये हिरवा चारा सगळीकडे असल्यामुळे कॅल्शियम कमी पडतंय, कॅल्शियमसाठी त्याला वाळला चारा पाहिजे आणि आता थोडा हिरवा पाहिजे. नुसता हिरवाही दिलं तर दुधाचा फॅट वाढत नाही. म्हणून ह्या सगळ्या तीन गोष्टीवर त्या डेअरीच्या माणसानं लक्ष ठेवलं पाहिजे. माझं एकशे साठ लिटर दूध, माझा स्वतः आज मंत्री आहे मी, एकशे साठ लिटर दूध जाते, कमी होऊ देत नाही आम्ही, आमचं पूर्ण लक्ष तिथं आहे. जरी आम्ही राजकारण करत असलो तर तिथलं आमचं बजेट बिघडलं की मग सगळं आमचं बजेट बिघडतं. म्हणून त्या गोष्टी चाललेल्या आहेत तर त्या करेक्ट चालल्याच पाहिजे, ते बघायला पाहिजे.
कांदेश्वर बॅरेजेसचं काम कधी सुरू होणार?
त्याचे जे टप्पे आहेत ना बेटा, त्या टप्पे आता एक टप्पा होता त्याला मंजुरी भेटली आहे. त्याच्यानंतर बाकीचे दुसरे जे टप्पे टप्प्याटप्प्याने आपण काम करणार. पाच वर्षात आमचं डोक्यात चालू आहे की पाच वर्षात पूर्ण करता येईल का बघू. मोठं काम आहे, प्रक्रिया खूप मोठी आहे, त्याच्यामुळं पाच वर्षाचा आमचा आहे टार्गेट, पण लागलं जास्त एखादी वर्ष लागेल.
अ, साहेब, शेवटचा प्रश्न आहे. अ, सहकार मंत्रालयाच्या माध्यमातून ई कुबेर योजनेच्या अंतर्गत सिंगल अकाउंटला परवानगी देण्यात आलेली आहे. तर अ, या संदर्भात ई क्यू ई कुबेर सारख्या ज्या योजना आहेत या कार्यकर्त्यांपर्यंत याची माहिती नाही, तर या संदर्भानं जनजागृती करण्याच्या संदर्भानं.
करायला होत तुम्हाला डिटेल त्याची माहिती द्यायला होत, त्याच्यातले एक्सपर्ट बोलून घेतो आणि कार्यकर्त्याला मेळाव्याच्या माध्यमातून सांगतो. हां, कारण ते टेक्निकल मुद्दे सांगावे लागतात. मी काहीतरी बोलून उगाचच काहीतरी थातूर मातर उत्तर देण्यापेक्षा होय होय ते आपाला जमतं, मला जमतं. दोन हात लांब गेले का आपण जबाबदारी बोला, चहा प्या.